जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज शब्दाच्या जातीमध्ये अविकारी जातीतील सर्वात महत्वाचे आणि छोटासा टॉपिक असलेला केवल प्रयोगी अव्यय, ज्याला आपण उद्गारवाची अव्यय असं सुद्धा म्हणत असतो. आता उद्गारवाची किंवा केवल प्रयोगी अव्यय म्हणजे काय हे आपण पाहत असताना सगळ्यात पहिले ही कन्सेप्ट क्लिअर करणं फार गरजेचं आहे. परीक्षेला 100% एखाद्या मार्काला येत असतं. आता ही सगळ्यात पहिले शब्दाची विकारी जात आहे, अविकारी जात आहे. अविकारी म्हणजे जिच्यामध्ये लिंग, वचन याच्यानुसार बदल होत नाही. पहा, आपण काय म्हणतो याला, आपल्या मनात दाटून आलेल्या भावना ज्या अव्ययाने व्यक्त केल्या जातात त्यांना आपण केवल प्रयोगी अव्यय किंवा उद्गारवाची अव्यय असं म्हणत असतो. आता माणसाच्या मनामध्ये आश्चर्यकारक भावना असतात, अचानक इमिडिएटली क्रिएट होत असतात. समजा उदाहरणार्थ आपण एखादा गोळखा घेऊन बसलो आणि अचानक वरून साप पडला, तर आपण असं म्हणेल का वाव किती चांगला साप आहे, असं नाही म्हणणार. म्हणजे तिथून आपली कोणती भावना व्यक्त होईल? एकदम भीती वाटेल ना आपल्याला, अबा केवढा मोठा साप, असंच म्हणू आपण. पण माणसाच्या हृदयामध्ये एक भावना असते का? नाही. आपल्या मानवी मनामध्ये ईश्वराने ज्या भावना दिलेल्या आहेत त्यामध्ये दुःखाची, सुखाची, करुणा, दया, प्रेम, मद, मत्सर, राग, लोभ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भावना आपल्याला पाहावयास मिळतात. आपल्या प्रत्येकामध्ये असतात. ते कुत्र्यामध्ये पण असतात बरं का, प्रेम, दया, करुणा सगळ्या. आपण पाहिलं ना, कुत्र्याला जरासं चोंबाळलं की ते गांजारला गुंजारलं की ते शेपूट गुंडाळतं, कारण की याचा अर्थ त्याला सुद्धा हृदय आहे, त्याला सुद्धा भावना आहे, त्याला सुद्धा इमोशन्स आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मानवी हृदयामध्ये सुद्धा असतात. बरं, सगळ्यात पाहा, अबब केवढा मोठा साप असं म्हणलं आपण, आश्चर्य वाटलं आपल्याला, अरे तो नापास झाला म्हणजे काय वाटलं? दुःख वाटलं. ओ हो, तो किती मोठा आहे म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटलं, बरोबर. म्हणजे आपल्याकडे कधी दुःखाची, कधी सुखाची, कधी आश्चर्याची वेगवेगळ्या प्रकारच्या भावना काय करत असतात, वास करत असतात आणि त्यालाच आपण केवल प्रयोगी अव्यय म्हणत असतो. प्रत्येक केवल प्रयोगी अव्ययाच्या नंतर उद्गारवाची चिन्ह दिलेले असते. काय दिलेलं असते? उद्गारवाची चिन्ह दिलेलं असते. बघा, हे उद्गारवाची चिन्ह, ठीक आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट या केवल प्रयोगी अव्ययाची, याचा वाक्यामध्ये काहीच फायदा नसतो, हे वाक्याचा भाग नसतात. केवल प्रयोगी अव्यय वाक्यात असली काय नसली काय काही फरक पडत नाही, ती फक्त वापरलेली असतात. त्याला म्हणून म्हणतात व्यर्थ उद्गारवाची अव्यय. आता व्यर्थ उद्गारवाची अव्यय म्हणजे काय, की ज्याला काही घेणं देणंच नसते. आता बघा, बरीच लोक बोलत असताना काही शब्द वापरतात, लकब म्हणून वापरतात, वेगवेगळ्या प्रकारचे, हो की नाही, हाय की नाही असे शब्द वापरतात ना गावात बोलताना, त्यांना आपण व्यर्थ उद्गारवाची अव्यय असं म्हणत असतो. म्हणून ती गोष्ट सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत असते. मग आता उद्गारवाची अव्ययाचे प्रकार पडतात. आता उद्गारवाची अव्ययाचे प्रकार पडत असताना आपल्याला ते त्याच्या स्वरूपावरून पाडता येत नाही, ते त्याच्या भावनेवरून पाडावे लागत असतात. आणि मग भावना तुम्हाला माहिती आहे, भाववाचक नाव म्हणजेच काय, भावना दर्शवणारी नामे असतात आणि त्याचं कधी अनेक वचन सुद्धा होत नाही आणि ही लिंगानुसार कधीच बदलत नाही. हे ध्यानात राहू द्यायचं. ही वाक्याचा भाग नसतात, ती अविकारी शब्द असतात, ती फक्त वापरलेली असतात, ती स्वतंत्र असतात, वाक्यामध्ये ती स्वतंत्र असतात आणि वाक्य वेगळं असतं, है की नाही? आता आपण एखाद्या वेळेस एखादे दुःख व्यक्त करायचं असेल, आपण असं म्हणलं का, अबाबा केवढा मोठा साप, अरेच्चा त्याने तर पोलीस झाला, म्हणजे आश्चर्य वाटलं की नाही? अरेच्चा तिचा पोरगा पोलीस झाला म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटलं, की नाही? कधी कधी दुःख वाटतं, कधी कधी आनंद होतो आपल्याला, हा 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 असं म्हणतो की नाही? हा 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 किती मस्त दिसतोस, म्हणजे काय झाला? आनंद झाला. हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय है ना, आपल्याला करून शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय, आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय, असे वेगवेगळ्या प्रकारचे 5-7 प्रकार पडत असतात, ते आपण इन शॉर्ट मध्ये पाहू शकतो. मग याच्यामध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपल्या मनात दाटून आलेल्या आश्चर्यकारक ज्या भावना असतात त्या व्यक्त करण्यासाठी जी अव्यय वापरली जातात.